हाय, हॅलो, नमस्कार. कसं काय मंडळी, मजेत ना?
म्हणजे
मी पूजा,
आणि मी स्नेहल.
तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतो. तर आता वाजलेले आहेत रात्रीचे अकरा अकरा वाजलेले आहेत.
अकरा.
तर आम्ही निघालेलो आहोत सगळे हे बघ गणपतीचं दर्शन घ्यायला. पुण्यातले मानाचे पाच गणपती आहेत, तर त्याचं दर्शन घेण्यासाठी आम्ही निघालेलो आहोत. तर बघू आता कसं होतंय, काय किती चालावं लागतंय, किती गर्दी. त्याच्या गर्दीमुळेच आम्ही उशिरा निघालेलो आहोत, म्हणजे बारा अकरा वाजता निघालेलो आहोत. आता पोचायला अर्धा तास, म्हणजे आम्हाला बारा वाजता गणपतीच्या तिथे पोहोचू मे बी आम्ही. तर बघू कसं होतंय काय दर्शन. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर चला. आणि इकडे बघा हे,
पाच गणपती बघणार आहे मानाचे.
हो पाच गणपती बनणार बरोबर.
पाच गणपती, पाच दाखवले पाच.
तर चला आता डायरेक्ट आपण तिथेच भेट.
आता मम्मी सांगेल गणपती आम्ही कधी बघायला आलो होतो, कधी आलो होतो आपण बघायला?
आमचा टिंकू सातवीला होता तेव्हा.
बाप्पा मोरया. मी सातवीत असताना आम्ही सगळे गणपती बघायला आलो तेव्हा आम्ही राहुरीला राहिलो होतो. तर त्यावेळेस मम्मी, पप्पा, सचिन आणि मी असं आम्ही पुण्याला गणपती बघायला आलो होतो. तर त्यावेळेस पुणे आणि आत्ताचं पुण्यामध्ये खूप ट्रिमेंडस फरक आहे. तर त्यावेळेस आम्ही टमटमनी आम्ही पुण्याला गणपती बघायला गेलो होतो. रात्री दहा वाजता आम्ही तिथं गेलो होतो आणि टमटम होते आणि पहाटे आम्ही पहाटे तीन वाजता आम्ही गणपती बघून परत आलो होतो.
त्यावेळेस टमटम होते. हा
तर एवढ्या वर्षानंतर आम्ही गणपती बघायला चाललेलो आहे. मधल्या एकदा आपण गेलो होतो कधीतरी, एकदा गेलो होतो.
एकदा गेलेले ना.
तर आता बरेच वर्षानंतर बघायला चाललोय. तर बघू आता कसं वाटतंय.
हो श्रेयस, तू तुम्ही बघून आला.
सकाळी चाललोय आता.
हा
आता सांग कसं वाटतंय, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. खूप वर्षांनी गणपती पाहायला चाललंय आम्ही. माझे गुडघे दुखतात तरी सुद्धा उत्साह आहे गणपती पाहायला.
अरे वा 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 वा.
आणि ही हा तू तू आधी पाहिले का नाही? आधी पाहिलेत का नाही गणपती? फर्स्ट टाइम चालली.
फर्स्ट टाइम चाललेली आहे.
मारलं का त्यांनी?
कोण मारते? मारू नको रे, मारू नको.
हा तू
आम्ही आता सकाळीच बघून आलोय, तरी परत ह्यांच्यासाठी गणपती बघायला रात्री परत चाललोय. पाय खूप
बरं,
मावशीच्या गावाला आलेला आहे ते.
दुखणार आहे.
असं म्हणजे असं म्हणजे तुमच्यासाठी चाललो आहे, बाईक वळवा.
आम्ही हंसिल्यावरून सांगोल्यावरून एवढे लांब गणपती पाहण्यासाठी आलोय, म्हणून डबल डबल बघायला चाललोय.
येस, हो उत्साह. परत ह्याच्यानंतर विचार केला पाहिजे. गणपती बघायला यायचा का नाही ह्याचा विचार करणार तुम्ही एका दिवसात double double.
हो, Double double किती पुण्य मिळालं.
yes.
सगळ्यांनी एकदा म्हणा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा,
तर चला, असे सगळ्यांचा एक्सपिरियन्स आहे. माझा पण मी सेकंड टाइम चाललेली आहे. हा
गणपती बाप्पा.
मोरया.
मोरया.
तर नवी सांगवीतून आम्ही मनपापर्यंत पी एम टीने आलेलो. तर तिथून पुढे ए बी सी चौकापर्यंत म्हणजे आप्पा बळवंत चौकापर्यंत आम्ही ॲटो करून आलो. तर आम्हाला आम्ही अकरा वाजता तिथून निघालेलो, तर साडे अकरा पावणे बारा वाजलेले आम्हाला ए बी सी चौकापर्यंत पोहोचायला. तर तुम्ही पाहू शकता की पावणे बारा वाजतासुद्धा एवढी भयानक गर्दी होती की असं वाटणारही नाही की आपण आत्ता पावणे बारा वाजलेले आहेत. तर तर चला उशीर न करता आपण आपल्या गणपतीचे दर्शन घ्यायला सुरू करूया. तर मी तुम्हाला एक शॉर्टमध्ये मानाच्या पाचही गणपतींची इन्फॉर्मेशन देणार आहे. त्याचबरोबर दगडूशेठ गणपतीची थोडीफार जे काही मला माहीत आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला दर्शन तर होईलच, बट त्याचबरोबर एक शॉर्टमध्ये इन्फॉर्मेशन पण देणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर त्याचबरोबर तिथे जवळच आजूबाजूला काही वेगवेगळ्या मंडळाचेही गणपती होते, तर तेही जे मला छान वाटले, आवडले, तर त्याचेही मी काही शूट टाकलेले आहेत आधीमध्ये, तर तेही तुम्ही पाहून घ्या. तर सुरुवात आम्ही मानाच्या दुसऱ्या गणपतीपासून म्हणजे श्री तांबडी जोगेश्वरी गणपती, तर याच्यापासून सुरू केलेली. तांबडी जोगेश्वरीचा इतिहास असा की तांबडी जोगेश्वरी ही पुण्याची ग्रामदेवी म्हणून ओळखली जाते. अठराशे त्र्याऐंशी साली भाऊ बेंद्रे यांनी येथील गणेश मंडळाची स्थापना केली. तिच्या परिसरात असल्याने तांबडी जोगेश्वरी या नावानेच या गणपतीला ओळखण्यात येते. येथे आल्यानंतर भाविक देवी आणि गणपती दोन्ही या दोन्हीचेही दर्शन मनोभावे घेतात. तर अशा प्रकारे मानाच्या दुसरा गणपती म्हणजे तांबडी जोगेश्वरी गणपतीचा एक शॉर्टमध्ये तुम्हाला मी इतिहास सांगितलेला आहे. त्याच्यानंतर आम्ही डायरेक्ट गेलो ते दगडूशेठ गणपतीला. तर दगडूशेठ गणपती हे तर तुम्हाला माहीतच आहे, ते सर्वांना माहीत असणार आहे, म्हणजे बऱ्यापैकी सगळ्यांना माहीत आहे. तर असे आपले हे दगडूशेठ गणपती आहेत, तर त्यांची मी एक शॉर्टमध्ये तुम्हाला इन्फॉर्मेशन देते. श्रीमंत दगडूशेठ हलवाई हे त्या काळातील एक सुप्रसिद्ध मिठाईचे व्यापारी होते. श्रीमंत व सत्यशील प्रस्थ होते. पुण्यातील बुधवार पेठेतील दत्त मंदिर म्हणजेच त्यांची राहावयाची इमारत होती. त्या काळी पुण्यामध्ये आलेल्या प्लेगच्या साथीमध्ये श्रीमंत दगडूशेठ हलवाई यांच्या मुलाचे देहावसान झाले. त्या घटनेने ते स्वतः व त्यांच्या पत्नी सौ लक्ष्मीबाई हे दोघेही दुःखी झाले. दरम्यानच्या काळात त्यांचे गुरु श्री माधवनाथ महाराजांनी त्यांचे सांत्वन केले व त्यांना धीर देत सांगितले की आपण काही काळजी करू नका. आपण एक दत्ताची आणि एक गणपतीची मूर्ती तयार करा व त्याची रोज पूजा करा. ही दोन दैवत आपल्या मुलाप्रमाणे सांभाळा. भविष्यात जसे आपले अपत्य आपल्या मातापित्यांचे नाव उज्ज्वल करते त्याप्रमाणे ही दोन दैवते तुमचे नाव उज्ज्वल करतील. महाराजांनी सांगितल्याप्रमाणे शेठजींनी दत्ताची एक संगमरवरी मूर्ती व गणपतीची मातीची मूर्ती बनवून घेतली. या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा लोकमान्य टिळकांच्या हस्ते झाली होती. तर असा हा आहे श्रीमंत दगडूशेठ हलवाईचा इतिहास. ह्या मंदिराला जवळजवळ आता एकशे तीस वर्ष असे झालेले आहेत. दोन हजार सतरामध्ये मंदिराने एकशे पंचवीस वर्ष स साजरी केली. तर हा आहे दगडूशेठ गणपतीचा इतिहास. तर तुम्ही पाहू शकता दगडूशेठ गणपतीला तेवढी भयानक गर्दी होती की आम्ही ॲक्च्युली आधी विचार केलेला की आपण रांगेमध्ये उभा राहून दर्शन घेऊ, पण गर्दी खूप होती. त्याचबरोबर मम्मी आमच्यासोबत होत्या, एवढ्या वेळ आम्हाला थांबणं तिथे पॉसिबल नव्हतं. त्याच्यामुळे आम्ही मुखदर्शन म्हणजे मुखदर्शन पण आम्ही लांबूनच घेतले, जास्त जवळही आम्हाला जाता आलं नाही. तर असं दर्शन तिथं जाऊन आम्ही घेतलेलं आहे.
मानाचा चौथा गणपती म्हणजे तुळशीबाग गणपती. पुणे शहरातील आकाराने आणि उंचीने मोठा असलेली ही गणेशाची मूर्ती भाविकांचे आकर्षण आहे. तुळशीबाग परिसरातील परिसरातील व्यापारी समूहाचा हा गणपती आहे. तुळशीबागेतील गणपती देखावा हा जगन्नाथ पुरीचा केलेला होता. खूप सुंदर अप्रतिम असा देखावा होता आणि गणपतीही खूप अप्रतिम सुंदर असे दिसत होते. मानाचा तिसरा गणपती म्हणजे गुरुजी तालीम गणपती. पुणे शहराच्या इतिहासात हिंदू आणि मुस्लिम ऐक्य यासाठी प्रोत्साहन देणारा हा गणपती मानला जातो. अठराशे सत्त्याऐंशी साली भिकू शिंदे, शेख कास कासम, नानासाहेब खासगिवले यांनी हा उत्सव सुरू केला. कुस्तीच्या आखाड्यातील सदस्यांनी हा गणेशोत्सव सुरू केला होता. तर अशा प्रकारे आत्तापर्यंत आपले मानाचे तीन गणपती झाले आणि नंतर आम्ही फिरून तिथेच तांबडी जोगेश्वरी गणपतीच्या इथे आलो. तिथून पुढे आम्ही गेलो पुढे कसबा गणपतीला आणि आमचा खूप उशीर झाल्यामुळे आपल्या मानाचा पाचवा गणपती आहे जो की केशरीवाडा गणपती, तर तो राहिलेला आहे. तर बट त्याची मी शॉर्टमध्ये थोडी तुम्हाला इन्फॉर्मेशन देते. श्री कसबा गणपती हा मानाचा पहिला गणपती म्हणून ओळखला जातो. तसेच ह्या गणपतीला पुण्याचे ग्रामदैवत म्हणूनही जाणले जाते. हे मंदिर सोळाशे एकोणचाळीसमध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि जिजाऊंनी बांधले आहे. त्यामुळे याचे ऐतिहासिक खूप महत्त्व आहे. शिवाजी महाराज प्रत्येक स्वारीपूर्वी या गणपतीचे दर्शन घेत असत. असा आहे हा कसबा गणपतीचा इतिहास. खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं कसबा गणपतीचं. तिथले आम्ही शॉर्टमध्ये दर्शन घेतलं आणि निघालो, कारण आम्हाला पावणे तीन झालेले की गणपतीचे दर्शन घेऊन आम्ही बाहेर येईल आणि घरी पोचायला आम्हाला साडेतीन वाजलेले. तर असं होते. आणि त्याचबरोबर जसे तुम्हाला म्हटलेले की आमचे मानाचा पाचवा जो गणपती आहे तर त्याचं दर्शन घ्यायचं राहिलेलं, तर त्याच्या त्याची मी एक शॉर्टमध्ये तुम्हाला जस्ट इन्फॉर्मेशन देते. केशरीवाडा गणपती हा मानाचा पाचवा गणपती आहे. गणपती उत्सवाला भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात सार्वजनिक स्वरूप देणाऱ्या लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या केशरीवाडा येथील गणेशोत्सव म्हणून ह्या गणपतीला विशेष महत्त्व आहे. तर असं आहे आपल्या पाचही मानाच्या गणपतींचे ऐतिहासिक माहिती. तर मी तुम्हाला ती शॉर्टमध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला कशी वाटली काय ते तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. त्याचबरोबर आम्हाला घरी पोहोचायला जवळजवळ साडेतीन झालेले, त्याच्यामुळं आम्ही शॉर्टमध्ये दर्शन घेण्याचा प्रयत्न केला. खूप जवळ आम्हाला फक्त आणि फक्त मानाचा जो चौथा तुळशीबागेतला गणपती आहे तर त्याचं आमचं जवळून दर्शन झालेलं आहे. तिथला देखावा ते आम्ही जवळून पाहिलेला आहे.